श्रावण महिन्यात केळीला मोठी मागणी होती. या दरम्यान मागील काही दिवसांपूर्वी जळगाव जिल्ह्यातील केळीला प्रति क्विंटल २०००हून आधीच दर मिळाला होता. आता श्रावण महिना संपला असला तरी केळीला आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत मोठ्या प्रमाणात मागणी असताना स्थानिक व्यापाऱ्यांनी एकजूट करून केळीचे भाव मोठ्या प्रमाणात खाली आणून शेतकऱ्याची एक प्रकारे कोंडी केली आहे. यामुळे केळी उत्पादकांमध्ये संतापाची लाट आहे. मागील वर्षी ऑगस्ट महिन्यात निर्यातक्षम केळीला २३०० ते २४०० रुपये तर स्थानिक केळीला १९०० ते २००० रुपये प्रति क्विंटलचा भाव होता. परंतु आज स्थानिक केळीला ८०० ते ९०० रुपये प्रति क्विंटल व निर्यात होणाऱ्या केळीला अवघा ११०० ते १२०० रुपये भाव मिळत आहे. दर कमी झाल्याने मोठा आर्थिक फटका केळी उत्पादकांना बसला आहे. घसरल्यानंतर शेतकऱ्यांना एका गाडीमागे 1 लाख रुपयापेक्षा जास्त आर्थिक झळ बसली आहे.
कैलास कोळी यांचा रिपोर्ट, MAZA AWAZ live, Muktainagar.